या शालेय शैक्षणिक वर्षामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपली कराड तालुकास्तरीय शालेय शासकीय क्रीडा स्पर्धांच्या आयोजनासंदर्भातली पहिली सविचार सभा आज दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्वर्गीय शेठ रामविलास किसनलाल लाहोटी कन्या प्रशाला कराडच्या या सभागृहामध्ये, त्याचबरोबर प्रशालेच्या सन्मान्य मुख्याध्यापिका सौ हेमलता जंगमबाई यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर माननीय सौ संगीता जगताप मॅडम तालुका क्रीडाधिकारी कराड यांच्या विशेष सहकार्यातून आमच्या कोल्हापूर विभागीय क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचे अध्यक्ष आदरणीय R Y Jadhav sir, M B Mane sir, Dnyaneshwar Jambhale sir, M B Salunke sir, Karad तालुक्याचं नेतृत्व आनंदराव दानवे सर, हनुमंतराव यादव सर, सन्मान्य एम सूर्यवंशी सर आणि राजेंद्र माने सर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आजची ही सविचार सभा होत आहे. याचा सार्थ अभिमान आमच्या प्रशालेला आहे. आपल्या सर्व क्रीडा शिक्षक बंधू भगिनींना माहिती आहे की गेली दोन हजार वीस पासून कोरोनाचं सावट या संपूर्ण देशावरती आलं आणि दुर्दैवानं अनेक स्पर्धांना आपण मुकत गेलो आणि त्यामुळे चांगले खेळाडू त्यानंतर मिळत नव्हते. परंतु दोन हजार एकवीसच्या टोकियोच्या ऑलिम्पिकमध्ये नीरज चोप्राने भालाफेकमध्ये विश्वविक्रम करून आणि जागतिक स्पर्धेमधलं हे सुवर्ण पदक ऑलिम्पिकचं प्राप्त करून आपल्या भारतामध्ये नवा इतिहास रचला आणि लगेचच तीन वर्षानंतर या ठिकाणी पुन्हा पॅरिसला ऑलिम्पिकच्या स्पर्धा सुरू आहेत. आणि सांगायला अभिमान वाटतो की कालच कोल्हापूरचा स्वप्नील कुसळे यांना रायफल शूटिंगमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळवलेला आहे. त्याचबरोबर आपल्या रायफल शूटिंगमध्ये दुहेरी जोडी सरबजोत सिंग आणि मधु भाकर या दोघांनाही ब्रॉन्झ मेडल मिळालेलं आहे. आणि त्याबद्दल आपल्या भारत देशाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक आपण अभिनंदन करूया. आणि आजपासून आजपासून मॅडम ॲथलेटिक्सच्या स्पर्धा सुरू होत आहेत. निश्चितच याच्यामध्ये सुद्धा आपल्या महाराष्ट्राला म्हणजे साबळे वगैरे खेळत जातोय. आणि सगळ्यात मोठी अभिमानाची गोष्ट आदरणीय जगताप मॅडम त्यांच्या मॅडम तुम्हाला सांगायचं आहे, आपल्या समोर एक मूकबधीर विद्यार्थी बसलेला आहे. मी आवर्जून या कार्यक्रमाचा प्रोटोकॉल सोडून त्या खेळाडूचा जंगी सत्कार करण्याच्या उद्देशाने तुम्हाला माहिती असं सांगतो. हा जो मुलगा आहे त्याला आपण बोललेलं काही कळत नाही, त्यालाही बोलता येत नाही. त्याचं नाव या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे उपाध्यक्ष एक धडाडीचे कर्तव्य कर्तबगार मुख्याध्यापक सन्माननीय सचिन नंतर यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचे प्रशालेच्या स्वागत.
या ठिकाणी आपल्या सगळ्यांना अभिमानाची बाब अशासाठी सांगतोय की एक मूकबधीर मुलगा आहे मॅडम आणि आंतरराष्ट्रीय उंचवडीच्या स्पर्धेमध्ये त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. त्याचं नाव आहे अभिजित डाळे. आपण टाळ्या वाजवतो एवढ्यावरून त्याला फक्त कळतंय आणि त्याचे प्रशिक्षक सुद्धा पाठीमागे एम पी साळुंके सर. या मूकबधीर विद्यालयाच्या त्या खेळाडूचा भारताचा ट्रॅकसूट घालून त्याचा मोठा या ठिकाणी अगोदर आपल्या मान्यवर जास्तीत जंगी सत्कार करूया आणि मग आपण आपल्या मिटिंगला सुरुवात करूया. मी अभिजित डाळे.